Navsurya news मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरोडे. बिडकीन-पैठण रस्त्यावर धुळीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. छत्रपती संभाजीनगर पैठण औरंगाबाद रोडवर जलवाहिनीवर रस्त्याचे काम चालू आहे. खोदकामामुळे रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्यावर धुळीमुळे वाहन चालकासह प्रवासी, रस्त्यालगत छोटे मोठे व्यापारी वर्गाला मोठ्या प्रमाणात धुळीचा सामना करावा लागत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पैठण रोडवर जलवाहिनी पाईपलाईन टाकण्यासाठी खोदाई काम अनेक दिवसापासून कासवगतीने चालू आहे. खोदलेली माती रस्त्यावरच असल्याने नागरिक व वाहनधारकांना धुळीचा सामना करावा लागत आहे. तसेच दररोज संध्याकाळी या रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होते. या वाहतूक कोंडीमध्ये अनेक वेळा रुग्णवाहिका अडकलेली आहे. या रोडवर धुळीचे साम्राज्य निर्माण झाले असून वाहनधारकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. या रोडवर मोठमोठे खड्डे करून ठेवले आहे. यामुळे छोटे मोठे अपघातचे प्रमाण जास्त वाढले आहे. अनेकांचे जीव या खड्ड्यात पडून गेलेले आहेत. कामाकडे संबंधित ठेकेदार व अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. यांच्या या ढिसाळ कारभारामुळे या रोडवर अपघात होत आहे, वाहतूक कोंडी होत आहे. याचा नाहक त्रास वाहनचालक, व्यापारी, पादचारी यांना होत आहे. तरी या रस्त्यावर संबंधित अधिकारी व ठेकेदार व संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन या रस्त्यावर राहिलेले काम लवकरात पूर्ण करावे. दररोज दोन वेळा पाणी मारावे, जेणेकरून धूळ उडणार नाही व अनेकांना याचा त्रास होणार नाही. तसेच जिथे जिथे काम चालू आहे तिथे तिथे दिशादर्शक बॅरिकेड लावण्यात यावे. यामुळे वाहतूक कोंडी व अपघात होणार नाही, अशी मागणी नागरिक व वाहनधारकाकडून होत आहे. नवसूर्य न्यूज नेटवर्क, बिडकीन.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.